की कोणी किती प्रयत्न केले तरी हिंदी भाषेची सक्ती ही आम्ही महाराष्ट्रावरती लादू देणार नाही भाजपमधले सुद्धा अस्सल मराठी माणसं कारण भाजपमध्ये आता अस्सल लोक शोधणं हा सुद्धा एक संशोधनाचा विषय झालेला आहे एक नक्की की या हिंद हिंदी चित्रपट सृष्टीला जे काही जोपासलं तिचं पालन पोषण केलं हे मुंबईने केलं महाराष्ट्राने केलं हे आंदोलन पुढे जोपर्यंत ही सक्ती मागे घेतली जाणार नाही तोपर्यंत चालू राहील तसं पाहिलं तर मुळामध्ये हा विषय पाच मिनिटामध्ये संपण्यासारखा आहे मुख्यमंत्र्यांनी जर का जाहीर केलं की मी माझ्या राज्यामध्ये हिंदीची सक्ती करणार नाही होऊ देणार नाही त्याच्याची सादरीकरण करण्याची काही गरज नाही आहे आणि हे दळण कशासाठी दळट आहे म्हणजे परत तुम्ही जी काय म्हणजे भाजपने जी काही घोषणा केली होती बटेंगे तो कटेंगे म्हणजे आता बाटेंगे आणि काटेंगे असं त्यांचं एक धोरण दिसतंय की जी काही चांगली एक जिन्सीपणा या सर्व इतर भाषिक आणि मराठी भाषिकांमध्ये राज्यात आणि मुंबईमध्ये आहे त्याच्यात कुठेतरी मिठाचा नाही तर विषाचा खडा हे आहेत हा माझा स्पष्ट आरोप नाही तर माझा समज आहे की हे चांगलं सगळं चाललं आहे त्याच्यामध्ये हा विषाचा खडा आहेत कारण हिंदी भाषेला विरोध आम्ही केलेला नाही पण हिंदी सक्तीला विरोध आमचा आहे आणि तो राहणार कारण हिंदीला जर का विरोध असता तर हिंदी चित्रपटसृष्टी ही जर का मी चुकत नसेल तर तसं पाहिलं तर मुंबईतच जन्मली असेल पण एक नक्की की या हिंद हिंदी चित्रपटसृष्टीला जे काय जोपासलं तिचं पालनपोषण केलं हे मुंबईने केलं महाराष्ट्राने केलं अनेक मग अगदी अमिताभजी असतील हिंदी कलाकार असतील गायक असतील संगीतकार असतील हे मुंबईमध्ये आले आणि मोठे झाले महाराष्ट्रामध्ये सुद्धा हिंदी चित्रपट हे तुफान चालतात लोकप्रिय होतात हिने हिंदी सिने तारके तारका यासुद्धा इकडे लोकप्रियता कामवतात म्हणजे एकूण आम्हाला हिंदीचं वावडं नाही आहे पण हिंदी सक्तीची याचा अर्थ तुमचा जो एक छुपा एजेंडा आहे की कालांतराने ते त्यांच्या आधी होतं एक निशान एक प्रधान एक विधान म्हणजे मीच हा जो त्यांचा आहे आणि नड्डा जे बोलले होते की कालांतराने देशामध्ये एकच पक्ष राहील म्हणजे हे सगळं एकाधिकारशाहीकडे यांचं ही वाटचाल सुरू आहे कालच त्यांनी आणीबाणीला झालेल्या पन्नास वर्षाचा उल्लेख केला आता ही भाषिक आणीबाणी ते लागत आहेत ही भाषिक आणीबाणी आहे आणि त्याचा विरोध हा आम्ही तर करणार आहोत पण विशेष म्हणजे शिवसेनेतले गद्दार जे जिकडे मिंदेपणाने राहत आहेत त्यांना सुद्धा आता बाळासाहेबांचे विचार काय आहेत हे मराठीतून पुन्हा सांगण्याची वेळ आलेली आहे आम्ही कोणती सक्ती ही स्वीकारणार नाही कोणतीही जबरदस्ती आम्ही लादून घेणार नाही कारण बाकीचं सा सादरीकरण वगैरे तुम्ही बोललात आम्हाला नको म्हणजे नको आमचं सा सादरीकरण एकच आहे कारण हिंदी श जबरदस्तीने शिकलं नाही याचा अर्थ हिंदी कोणाला येत नाही अशातला भाग नाही आहे हिंदी सगळ्यांनी येत असतं मरे तर ते आर एस एसचे भैजा जोशी ते येऊन तिकडे मुक्ताफळं उधळून गेले होते की मुंबईची घाटकोपरची भाषा गुजराती आहे म्हणजे मग तुम्ही असे सगळीकडे त्या त्या भाषा जबरदस्ती करणार का तर हे आम्ही काय चालू देणार नाही मुळामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की आपला देश हा संघराज्य पद्धतीचा आहे आपल्या देशाची जी काय वाटणी झालेली वाटणी म्हणजे मांडणी वाटणीपेक्षा मांडणी ही भाषावार प्रांतरचना झालेली आहे प्रत्येक भाषेनुसार तिला तिचा प्रांत मिळालेला आहे त्या भाषेला प्रांत मिळाल्यानंतर त्या प्रांताला राजधानी मुख्यमंत्री हे सगळं मिळालेलं आहे मी मुख्यमंत्री असताना मला नायलाजाने मराठी भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये करायला लागली होती कारण मराठी भाषाच हळूहळूहळू ही लोक अतिक्रमण करून म्हणजे आमच्यावरती अतिक्रमण असं तर झालंच पण भाषेवरती पण हे अतिक्रमण करायला लागले मराठी भाषेवर अतिक्रमण व्हायला लागलं म्हणून मी मुख्यमंत्री असताना मराठी भाषा ही सक्तीची केली म्हणजेच काय की दुकानाच्या पाट्यासुद्धा मराठीत पाहिजे मराठी भाषा ही व्यवहारात आली पाहिजे आता त्याही बद्दल काही लोक कोर्टात गेले होते ते कोण होते काय होते कोणाच्या पाठीराखे होते हे आता उघड झालेलं आहे पण मराठी भाषा जी मी सक्तीची केली होती तिचं पुढे यांनी काय केलं त्याच्याबद्दल या, या सरकारने काय पावलं टाकली हे कुठे माझ्या तरी काय वाचण्यात आलेलं नाही मराठी रंगभूमीचा इतिहास सांगणारं वाटचाल चालणारं मराठी रंगभूमीचं चा दालन हे मी त्या तिकडे चौपाटीवरती बिर्ला केंद्र जे आहे तिकडे करायचं ठरवलं होतं आराखडा मंजूर झाला बोहेर दिला पण तेही या मराठी द्रष्ट्या आणि महाराष्ट्र सरकारने हाणून पाडलं तिकडे सुद्धा ती जागा आता बिल्डरच्या घशात घालत आहेत आता यांचे सगळे लाडके बिल्डर त्यांच्या घशामध्ये मराठी भाषेचं जे एक रंगभूमीचं दालन आम्ही करणार होतो ते त्यांनी त्यांच्या घशात घातलंय माझ्याच हस्ते मराठी भाषा भवनाचं भूमिपूजन झालं होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही आला होता अजितदादा तेव्हा माझ्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री होते आता ते अजितदादा गप्प काय आहेत कारण आम्ही दोघांनी मिळून ते भूमिपूजन केलं होतं मला नाही वाटत त्या मराठी भाषा भवनाची एक सुद्धा रचली गेली असेल आता ती जागा तरी त्यांनी ठेवले का तीसुद्धा बिल्डरला दिले हा सुद्धा एक संशोधनाचा विषय असो असे अनेक विषय आहेत तूर्त हिंदी भाषेची सक्ती आम्ही आमच्यावरती आमच्या लहान जी काही मुलं आहेत त्यांच्यावरती लादू देणार नाही ना म्हणजे नाही इकडे कोणतेही सादरीकरण वगैरे करून करण्याची आणि सादरीकरण पाहण्याची काही गरज नाही कोणाचंही हिंदी सक्ती नसल्यामुळे हिंदी येत नाही असं काही आढलेलं नाही आहे सगळेजणं गुण्यागोविंदाने इकडे दुबे पण बसलेत सगळे बसलेत हिंदी भाषिक आहेत उलटं ते आता मराठी शिकवायला निघालेले आहेत मराठी शिकवत आहेत तर हे सगळे गुन्ह्या गोविंदांनी एकत्रित आहेत भाजपचं मला असं वाटतं ते जे एक धोरण मी म्हटलं एकाधिकारशाहीचं ते ह्या ह्याच्यातनं त्याला छुपा एजेंडा म्हणू तो राबवण्याचा प्रयत्न मराठी भाषिक आणि मराठी भाषेचे पुत्र हाणून पडल्याशिवाय राहणार नाही मी दीपकजी आपल्या ह्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देतो आहे मी तर तुमच्यासोबत आहेच शिवसेनासोबत आहे पण त्याचबरोबरीने मी तमाम मराठी माणसांना पक्षीय भेदाभेद विसरून या लढ्यामध्ये सामील होण्याचं सा आवाहन करत आहे आवाहन करत आहे मग याच्यामध्ये आपल्या अगदी विमाणे चित्रपट सृष्टीतले विशेषतः मराठी मग त्याच्यात मोठी मोठी नावं आहेत त्यांनी सुद्धा उतरायला पाहिजे खेळाडूंनी उतरायला पाहिजे साहित्यिक तर आलेच अगदी वकील असतील सगळ्यांनीच जे जे मराठी भाषेचे पुत्र आहेत सुपुत्र आहेत मते मुलं मुली दोन्ही आणि मराठी भाषा त्यांना त्यांच्या हृदयात आहे त्यांची मातृभाषा आहे आणि मराठी भाषेवरती जे प्रेम करतात ते पक्षभेद विसरून अगदी सुद्धा अस्सल मराठी माणसं कारण भाजपमध्ये आता अस्सल लोक शोधणं हा सुद्धा एक संशोधनाचा विषय झालेला आहे आणि अस्सल भाजपच्या कार्यकर्त्याला आता काहीतरी एक वेगळा शब्द वापरावा लागेल कारण सगळे उपरेस त्यांच्या डोक्यावरती बसवलेत त्याच्यामुळे भाजपमधले राहिलेले अस्सल मराठी प्रेमी यांनी सुद्धा या आंदोलनात सहभागी व्हावं ही एक सगळ्यांना मराठी माणूस म्हणून विनंती करतोय आणि पुन्हा एकदा सांगतो की कोणी किती प्रयत्न केले तरी हिंदी भाषेची सक्ती ही आम्ही महाराष्ट्रावरती लादू देणार नाही रॉयल एनफील्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल इनफिल्ड शोरूम ओडगी रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राइव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला बेड़ भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद